हे देवा गजानना, दोन हजार पंचवीसचा गणेशोत्सव आजपासून प्रारंभ होतोय. तुझीच मूर्ती सिलेक्ट करण्यासाठी आम्ही चाललो आहोत आणि येणारा उत्सव सुखरूपपणे पार पार पडू देत, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा. संकल्प गणेशोत्सव दोन हजार पंचवीसची सुरुवात होते. आज आम्ही मूर्ती सजेस्ट करणार, म्हणजे हे लोक करणार आहेत, आपल्याला चॉईस करायची आहे आणि मूर्ती चॉईस करायला आम्ही चाललो आहे पुन्हा एकदा बोरिवली शिंपोली. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि आम्ही चाललो होता दोन हजार पंचवीस गणेशोत्सवाची आमच्या संकल्प मित्रमंडळाची सुरुवात होते आज. गणपतीची मूर्ती चॉईस करायला चाललो आहे आम्ही पुन्हा एकदा बोरिवलीपर्यंत. काही कार्यकर्ते बाईकवर आहेत आणि आम्ही आज चाललो आहोत. आमच्या समवेत आहेत मंडळाचे संस्थापक श्री उमेश राणे. उमेश राणे, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि आपले आणि आज त्यांच्याबरोबर आहेत वसंत साळुंके, आमचे अध्यक्ष खजिनदार आहेत आमच्या मागे विलास बामणे, आमचे सगळे कार्यकर्ते, कार्यकर्त्यांतले संभाजी साहिल, महेश शृंगारे आणि मी स्वतः विकास कदम, kadamancha vikas. आपले सहर्ष स्वागत करत आहे kadamancha vikas. Kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मेट्रो.
आणि मुसलमान सगळे त्याच्या मागे उभे राहतात.
आणि जयवंत, काय मग वर्ष झालं गणपती येऊन, आता पुन्हा एकदा चाललोय आपण. ते पण आपला एक नवीन कार्यकर्ता घेऊन आलायस तू, तयार करतोयस मुलाला.
हा, पुढच्या पिढीला आपलं स- संस्कृतीची ओळख असली पाहिजे.
अच्छा अच्छा. मग ढोलवादक पथक तुझं कसं आलंय? रामगर्जना ढोल ताशा पथक.
प्रॅक्टिस चालू आहे तिकडे.
हम्म. श्री रामगर्जना.
तिकडे प्रॅक्टिस चालू आहे, तयारी जोरदार आहे.
मग आपल्या आपल्या वा आपल्याकडे पण असणार ना वादन?
हो हो, असणार ना.
नक्की ना. जयवंतचा खूप हातभार असतो आणि आपला खजिनदार आहे मंडळाचा
जेवण या टायमात त्या दिवशीच्या मीटिंग मध्ये विषय झाला.
काय?
अध्यक्ष, काहीतरी सांगतायत.
अरे मीटिंग मध्ये विषय ठरला आहे, आगमनच्या टायमाला ढोल पथक फक्त असेल, बँजो वगैरे नसणार, विसर्जनला बँजो
हम्म. बरं, ठीक आहे.
असा ठरवलेला आहे. पण त्याच्यामध्ये जर आगमन विसर्जन तो जर बँजोवाला बोलला की आम्ही करू, आपण जे ठरले असतील पैसे त्याच्यामध्ये, तर तर ठीक आहे.
हा. हम्म.
आणि आवाजा सव्वा जर सांगितला त्यांनी तर मग त्याला सांगायचं बाबा फक्त विसर्जनला तू क्लिअर कर.
आणि आता आम्ही येऊन पोचलो आहे श्री साई आर्ट, सचिन जाधव मूर्तिकार आहेत त्यांच्या कार्यशाळेत मूर्ती चॉईस करण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपल्या सहर्ष स्वागत करीत आहे. kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहोत. आम्ही आलो आहोत श्री साई आर्ट बोरिवली. गेल्या वर्षी आम्ही इथे मूर्ती बुक केली आणि पुन्हा आता चॉईस करायला आलो. मूर्ती मूर्ती चॉईस करायला जवळजवळ सतरा कार्यकर्ते आमच्या इथे जमा झालेत. तर आता गणपतीच्या कार्यक्रमाची सुरुवात आहे म्हणून मुद्दाम हा ब्लॉग काढतोय. यार महेश भाय, मूर्ती सिलेक्ट करणे आहे. अजून काय वाटत नाही इथे मोठे मोठे तिकडे. मूर्तीला अजून आकार रंग दिल्याशिवाय मूर्ती दिसत नाही ना छान. श्री साई आर्ट कार्यशाळेत तीन चार महिन्या आधीपासूनच मूर्तींच्या कामाला सुरुवात होते. ते काही मूर्त्या तयार आहेत, काही मूर्त्यांची कामं इथे सुरू आहेत. सुंदर असं रंगकाम चालू आहे. मोठ्या मूर्त्या तर दिसत नाही, छोट्या मूर्त्या आहेत आणि काम सुरू आहे. मूर्तींना रंग देण्याचं काम बाकी आहे आणि मूर्ती जेव्हा रंग दिला दिला जातो त्यानंतर मूर्ती शोभिवंत दिसते. आणि आता सुरुवात आहे, अजून दोन महिने बाकी आहेत गणपतीला आणि आतापासून सुरुवात झाली. जोपर्यंत मूर्तीला रंग आणि बोलतात ना डायमंड्स वर वगैरे केल्यानंतर मूर्ती शोभिवंत दिसते छानशी अशी. छोटी मूर्ती आपण स्टेजवर गेल्यानंतर मग हे होते मूर्ती, म्हणून जरा आपल्याला व्यवस्थित मोठी लागते जरा. ही छोटी मूर्तीसाठी चॉईस करायची इथे भरपूर. ह्या शाडूच्या मूर्ती असतील ना? मूर्तिकार सचिन जाधव यांच्याशी मंडळाचे कार्यकर्ते मूर्ती संबंधात संबंधित चर्चा करताना कार्यकर्त्यांच्या सहमताने एक मूर्ती आम्ही इथे चॉईस केलेली आहे आणि त्याचंच मार्गदर्शन इथे सचिन जाधव करतायत आम्हाला. म्हणजे मूर्तीची हाईट किती असेल किंवा त्याचं स्वरूप कसं असेल याचं वर्णन करून दा सांगत आहेत. बघूया, आवडली तर नक्की सांगू, परंतु बाप्पाचं प्रथम दर्शन हे जे आगमनाच्या दिवशीच होईल.
हे पण जटापेक्षा ही असं बरं वाटतं का?
त्याला पण जटा आहेत ना,
आहेत का? दिसत नाही
दिसत नाही पण त्याला जटा आहे.
पण ह्या जरा जास्त जटा वाटतात ना?
कुठल्या?
नाही.
आमचे <laughs> आपले पापा की परी आ गई. याला मी कॉल करते याला मी कॉल करते केव्हापासून. आणि प्राची आले मूर्ती चॉईस करायला. ये मूर्ती चॉईस केला आलाय, लेट आहे लेकिन आ गए. आता ये, आता दुसरी पिढी आले, आत्ता चॉईस केला. स्वप्नील कुठे गेला?
बॅकग्राऊंडला तेवढा फ्लॅश बनवतो देवीचा फोटो, तुझ्याने अजून अट्रॅक्टिव्ह दिसेल.
आगमन विसर्जनला.
अरे नको रे, कशाला पाहिजे
अरे हे बघ, प्रभावाची गरज नाही. असा फक्त फ्लॅश लावला, फ्लॅश असा देवीचा फ्लॅश मागे लावायचा आणि
तुझं काय मत आहे? मूर्ती किती फूट घ्यायची म्हणजे किती?
छोटी करावं लागेल आपल्याला, कारण की
तरी आक दहा अकरा बरोबर आहे.
नाही, भरपूर लहान झाले.
आठ खूप लहान होईल, आठ खूप लहान.
कमीत कमी मूर्ती आठ फूट आणि पाचशे प्रभाव चार फूट म्हणजे चौदा.
अकरा फूट मूर्ती केली ना तर तुझं ते तीन फुटाचं
कसं म्हणजे चेहरा आहे ना कम्प्लिटली तीन फुटापर्यंत ठेवायची आणि चिकटून चिकटून जाणार.
आपण लावावं लागेल.
मंडळाचं डिस्कशन सुरू आहे मूर्तीच्या बाबतीत.
त्याला एक
उमेश नाश्ता मागवतोय, भूक लागली आहे. साडेबारा पावणे एक झाला आहे जवळजवळ. आणि आता समोसा पावची ऑर्डर आहे ते.
ही आहे ना तीन फूट आहे ना, माय मार्किंग करायचं आणि खाली उभं राहून बघायचं मूर्तीची मार्किंग दिसते का.
उमेश माणसं मोजतोय.
अकरा फुटापर्यंत मार्किंग करायचं. तीन फुटाची जागा आहे ना मार्किंग करायची आणि समोर येऊन खाली येऊन बघायचं किती मूर्ती दिसते का.
का संदीप आलाय. संदीप सॉलिड हा, आलाच हा, लेट आलाच पण आलाच. मूर्ती बघायला, मूर्ती चॉईस करायला जवळजवळ हे किती समोसे सांगितलेत? पंधरा, म्हणजे आमची सतरा संख्या आहे टोटल. सतरा कार्यकर्ते ॲट ए टाईम उभे राहिलेत मूर्ती चॉईससाठी. म्हणजे मंडळाच्या कार्यक्रमासाठी किती असणार विचार करा. आणि उमेश राणे यांनी नाश्त्याची सोय केलेली आहे आपल्याला आणि मस्त वेगळं वातावरण आहे या कार्यशाळेत. कार्यशाळेत या कार्यशाळेत श्री साई आर्टच्या आम्ही आता समोसा पाव फुल बंदोबस्त छानसा मस्त आहे, एक वेगळी एन्जॉय आहे. दोन पाण्याच्या बाटली, सतरा समोसे, वडापाव, हे धमाल बाई. चलो या रे, ये इकडे उभे राहा, या पुढे गाडीवर घ्या.
हा इथे बरं वाटतं रे.
दाखव
एक माणूस पण पकडा.
अच्छा एक कोणतरी आपला
ठीक आहे.
समोसा. एक एक पाडणार, दोन दोन नाही, एक एकच आहे. <laughs> अरे उपाशी आहेत रे, सकाळी नाश्ता नाही केलाय. हा सिद्धूला दे, सिद्धूला दे, सिद्धू आलाय. आणि संदीपला दे.
हे एक मिरची घे रे.
हा एक वेगळी मजा आहे. समोसा बरोबर खातो तू. हा पाऊस पडेल, पाणी पडवती, शॉवर लावूया. ganapati च्या कार्यशाळेत म्हणजे श्री साई आर्टला आम्ही इथे समोसा पावचा अल्पोपहार करतोय. मूर्ती चॉईस करायला आलोय. त्यानंतर सतत फेरी होईल तेव्हा पुन्हा एकदा समोसा पाव वगैरे मिळत राहणार आहे आपल्याला. <laughs> हाय मग समोसा भाव कैसा था?
एक नंबर समोसा पाव.
एक नंबर ना, मजा नहीं आया.
मजा नाही आहे.
जान दे, ganapati bappa इसके लिए समोसा. नेक्स्ट टाइम कुछ अलग रहेगा, बाहर बैठेंगे खाना खाने, है ना, होटल में भाजी पाव खाएंगे नेक्स्ट टाइम.
बराबर. भाजी पाव खाएंगे.
अरे पुढच्या वेळेला जे येणार त्यांना उमेशकडनं भाजीपाव हॉटेलमध्ये. <laughs> पुढच्या वेळेला चाळीस लोक येणार मंडळाचे. काय ते ना ganapati बाप्पाच्या याच्यात नाही, पिकनिकच्या वेळेला. हा तो प्लॅन वेगळा असणार आहे.
हा कुठला आहे तू काढतोय?
अरे हा नवयुवक मित्रमंडळ हे गणपतीचं नाही रे, म्हणजे त्यांनी सांगितलं असंच आपल्याला असं त्यांना द्यायचं आहे आपल्याला, अशी प्रिंटआउट काढून.
हा, ते आपण करून घे, करून घ्या.
हे बघ, धोतर बॉटल ग्रीन वीणा डायमंड वर्क इथे दिलं आहे बघ, तिचा नंबर आहे आणि हे मंडळाचं म्हणणं आहे.
येणार आहे ना इकडे.
सगळ्या जणांनी तशी बघितली तर आपली वाट लागेल. काय हे काय मी बोललो, ते जाऊन तू बीएमसी ला विचार की नाही चार फुटाची मूर्ती घे, लय किटकिट आहे तो.
अशा रीतीने मूर्ती फिक्स झाली आहे ॲडव्हान्स देऊन. आणि आता हे फोटो ganapati बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
तू राहिला भावी कार्यकर्ता.
ganapati बाप्पा.
आम्ही मूर्ती चॉईस करून पुन्हा एकदा फुल म्हणजे वेगवेगळे वेगवेगळं वातावरण होतं आणि सगळे कार्यकर्ते उपस्थित होते. ह्यावरनं मंडळाची आपल्याला म्हणजे मंडळाची कार्यकर्ते किती सतरा नाही आहेत, जास्तच आहेत, पण आता सतरा आलेत, काही कारणास्तव काही लोक नाही आहेत. मूर्ती फिक्स झाली उमेश, वेल डन, मस्त. ganapati बाप्पा मंगल मूर्ती. चला श्री साई आर्ट्सला आपण पुन्हा विजिट द्यायचे आहे दोन तीन वेळा. हां हां गणेश उत्सवाची सुरुवात म्हणजे या दोन हजार पंचवीसची छानशी झाली आहे. मूर्ती चॉईस केल्या आहे. आपली खंडोबा जेजुरीची थीम आहे आणि संपूर्ण सतरा कार्यकर्ते जवळजवळ उपस्थित होते. अध्यक्ष संस्थापकांच्या मार्गदर्शनाखाली आणि सगळ्यांच्या सहमतीने मूर्ती सिलेक्ट झालेली आहे. ॲडव्हान्स वगैरे देऊन बुक केले आम्ही आणि आता पुन्हा गणपतीच्या पुढच्या कार्यक्रमाच्या तयारी लागायचं आहे.